तर नमस्कार मित्रांनो, Audumbar Gaware यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आपलं बांधकाम कुठपर्यंत आलं आहे दाखवतो. थोडा स्पीड कमी आहे का तर मिस्त्री पण त्यांनी पण 2-3 कामं एक्स्ट्रा घेतच असतात. हे बंद झालं की दुसरं ते. तर तुमच्या प्रेमाने आणि तुमच्या सपोर्टने, तुमच्या आशीर्वादाने. आव <laughs> काय काय तर फायनली आज आपले टोटल कॉलम भरून झालेले आहेत आणि कॉलमवर ताज्या ताज्या टाचा मारला जातो. तर तो टाचा बायकोनं कसा मारलाय ते तुम्हाला दाखवतो. पापा की परी, पापाची परीचे मेंदू कुठं असतात तुम्हाला दाखवतो फायनली. काय बाळा परीचं काय आहे मधात आधी विचारून द्या मला काय. हा काय म्हणते? हा काय काम आहे सांग, सांग आधी मला. कुठं आहे त्या? ती भाजीची आहे, ती भाजीची आणि एक आपली ह्याची आहे, डब्याची आहे. काय काम आहे बोल. कशाला कशाला? मम्मीला विचारलं का? कशाला पाहिजे मला सांग. तर हे आपल्या हौदाने खूप भारी काम केलं बरं का. व्होल्टेज नसलं की आपलं काय जोडतो आपण. होतो पाणी आहे पण व्होल्टेजचा प्रॉब्लेम जास्त आहे, डीपी नाही ना. आव रुमाल घ्यायचा आहे वय. थांब जरा, मी आधी व्हिडिओ बनवतोय. खालच्या पिशवीत आहे का बघ की रुमाल. तर इकडे चालू आहे पाणी मारायचं आणि तुम्हाला बघा टाचा मारलेला दाखवतो कसा मारलाय बायकून. हे बघा, हे बघा. मी म्हणलं मी वीट बघून येतो, वीट, आणि वीट बघून येऊस तर तिनं बघा कसा कार्यक्रम केलाय टाचाचा. हे बघा, हे बघा टाचा. तिला दोनदा तीनदा दाखवलं, काही ठिकाणी योग्य आहे पण काय काय ठिकाणी ना धारच उडवल्या त्या. हे बघा टाचा, कुत्रा हागल्यावनी. कसं बघा, कसं कसं कुत्रा हागवलंय बघितलं का? आणि आता नाव सांगते कुणाची माहिती का? सिद्धूचं नाव सांगते. ही तर सोडा, हो का, हो का, इकडं टावकालाच उडवलंय. मिस्त्री काय म्हणलं माहितीये का? हो का, इथं बी टावकाला उडवलंय. ह्या बघा, इथं खाली बी बघा, हो का, हो का, इथं तर खाली तर केवढा भोगदा पाडलाय. काय करावा हे हे बी नाही. तर इकडं बी एक आहे बघा, एका शेवटचं कॉलम आहे. 6 कॉलम भरले की तिनं टाचा मारायला गडबड केली. ह्या बघा, ह्या बघा, कशा अंगावर पाणी टाकते. हा होय ग? हा तुला काय डोक्याचा भाग आहे का? अक्कल वाटतं ना कुठं? ओयो, अगं पोरगी आजारी का अंगावर पाणी कशाला मारतीये? हा तुझ्या नावाची बदनामी नाही, तुझ्या मेंदूचा भाग.
पाणी अंगावर टाकू नको तो. मी काय म्हणतोय तुला, मी इंदू वाटताना तू कुठे गेली होती?
तुमचा मेंदू वाटताना तुम्ही कुठे गेलता?
मी होतो, मी जागेवरच होतो.
तो आता मारले तर तिथे तुम्ही मारलाय, ही तुम्ही मारलाय, ही मी मारलाय.
तो ती मारलाय. बरं ती मारलाय तर वरचा का ढेपसा पाडलाय मग?
इकडलं तुम्ही मारलाय ही.
आ
ही तुम्ही मारलाय, ही साईड मी मारली.
तुला कळतं का ती चिव पूर्ण वली झाली चिवड्या? ए चिव बघ मम्मीने कसं ओलं केलंय तुला. आकलीचा तर भाग आहे का नाही मम्मीला? का हाय आकलीचा भाग हाय? कुठं ठेवलाय चिव? आकलीचा भाग कुठं ठेवलाय मम्मीनं? होय ग, तसं मारतात का टाच्या?
ए तुम्ही मारलाय.
कुत्र वाचाकले म्हणे. आ
तुम्ही मारलाय, मी नाही मारला.
कोणी मारलाय? तुला दम निघला का आम्ही? आ
कालच म्हणलो की, कालच टाक्या मारलाय म्हणताव की आपण इंदापूरला आधीच जायचं, तुम्ही टाक्या मारलाय आणि मम्मीचं नाव सांगायला लागला.
तर मित्रांनो आता आपले कॉलम किती आहेत बघा, तुम्हाला दाखवतो. तर ही आहे बोर आपला, त्या बोर पासून सुरुवात करूया. ही आहे 1 नंबरचा कॉलम आणि ही जी आहे ती आपला बेडरूम आहे. ही आमची नाही, ही परी आणि चिवची बेडरूम आहे. आणि ही जी पाणी मारते का ही बेडरूम आहे आमच्या दोघाची. आणि हा दुसरा कॉलम, हे 3 नंबर, 3 4 5 6, हे 7 7 7 7, हे 8, हे 9, इथं संडासचं भांडं आहे 9, हे अर्धा 10, 11 12 12 13 14 15. अरे एक कुठे गेला? हुकला काय? हिशेब चुकला वाटतं. <laughs> पाणी मारतोय ती राहिला काय? <laughs> पाणी मारतोय ती मोजायचा राहिला. 16 का मोजला होता काय माहित. आव आ काय काय आ. तर आपलं टोटल म्हणलं तर सगळं कॉलम म्हणलं तर हाय बघा 16 कॉलमचं बांधकाम आहे. फायनली आज कॉलम भरून झाले तर आता थोड्या वेळात इटच येईलच. इट मागवली काल, वीट आणायला गेलो होतो, बघायला गेलो इंदापूर पशी अलीकडे आहे बघा सरडेवाडी. तर सरडेवाडीच्या तिथून काल बुक केली, आता येईनच थोड्या वेळानं. आणि इकडं आपली संडासची टाकी आहे बघा. पाणी लय साठलंय, पाणी लय इकडे येऊन देऊ नको. मिस्त्रीने काम कसं करायचं? चिव चिवड्या, चिवचा काल बड्डे होता, पण दुपारी 2-3 वाजेपर्यंत लय ना काय झालं काय की तिला ताप नाही काय नाही, बोलतच नसायची, नुसती किरकिर करायची, रडायची. आणि बघा आता कसं नाचतंय बघा, डांग डांग टाक डांग डांग डांग.
अशी लय करते बा, करते कशी करते. तर आपण बांगल्याला सुद्धा नाव पोर्चमध्ये आपण यूट्यूबचा लोगो टाकणार आहे. ते तर तुम्हाला माहितीच आहे, सगळं यूट्यूबमुळेच होतंय म्हणल्यावर यूट्यूबचं पण टाकायचं. आणि वरती बांगल्यावर वरती बाहेर परीचं नाव राहणार आहे. आ? काय ग बाय, काय काय <laughs> काय होते काय? तर आतमध्ये पोर्चमध्ये लोगो यूट्यूबचा आणि बंगल्यावर परीचं नाव. का तर हे सगळं परीच्या टॅलेंटनंच आलंय. मी फक्त 2-3 कामं करतो, जोक काढणे, एडिटिंग करणे आणि त्यांच्याकडून करून घेणे की कसं असतं करायचं, म्हणजे ॲक्टिंग ओव्हर ॲक्टिंग. तसं बी आपल्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा ठिकाणी ॲक्टिंग ओव्हर ॲक्टिंगच्या सगळ्या गोष्टी घडते, त्या बघताय तुम्ही, तरी सपोर्ट करताय, ही मला खूप म्हणजे भारी वाटतंय की एवढं सुद्धा साधेपणा असून सुद्धा सपोर्ट करताय, खूप भारी वाटतं. आणि काय होतंय की आपल्याकडं जरा थोडंसं थोडे दिवस थांबा, जरा प्रोफेशनली काम करायची खूप इच्छा आहे, पण आता अडीअडचणी आहे त्या बघूया. लेकरं पण आहे ते आपल्याला अजून हळूहळू सपोर्ट वाढत चाललाय. एवढं घर उसर आणि व्हिडिओ टायमिंगवर पोहोचणं झाल्यात. आता काल प्रगती Gaware यूट्यूब चॅनलला आपल्याला व्हिडिओ टाकायचा होता, पण वेळच भेटला नाही. काल कॉलम भरायचे होते का ग बाय,
खाली एवढे बाहेर उतर.
काल आज व्हिडिओ बनवून टाकायचा. आता पाणी मारलं की व्हिडिओ घेऊया प्रगती, तोपर्यंत इट येते म्हणजे लगेच आज एडिटिंग करून लगेच सोडायचा आहे. गॅप पडत चाललाय व्हिडिओला, कधीच गॅप पडू दिला नाही मी. बांधकाम चालू झाल्यापासूनच गॅप पडला ना, तर डेली आपला प्रगती Gaware यूट्यूब चॅनलला डेली नाही, एक दिवसाआड व्हिडिओ असून एक रोज एक रील्स असते, कधीच गॅप नाही. पण आता कसं आहे, हे पण महत्त्वाचं आहे, ते पण महत्त्वाचं आहे, दोन्ही महत्त्वाचंच आहेच. तर प्रगती Gaware यूट्यूब चॅनल ही आपली सगळ्यात मोठी आयडी आहे. तिला आता 13 लाख फॉलोअर झाले, 13 लाख सबस्क्रायबर झाले. आता चिव हाताखाली आल्यावर आपल्याला हा डायमंड बटन आल्याशिवाय राहणार नाही आपलं डायमंड बटन.
काय काय तुमचं कळत नाही काय सांगितलेलं? ए, उतरा खाली.
आव उतरो खाली, खाली उतरा म्हणते चिव.
कळत नाही काय सांगितलेलं?
तर चला व्हिडिओ बनवून घेतो, तोपर्यंत इथे इथे बॅक साईडला म्हणजे इकडून इकडे पाठीमागं जाण्यासाठी एक पायऱ्या बनवून घेतल्या त्या, आणि पुढच्या पोर्चला पुढं पायऱ्या त्या. त्याच्यामुळे कसं जर कार्यक्रम वगैरे असला तर लेडीज इकडून निघण्यापेक्षा शॉर्टकट इकडून रस्ता एक बाहेर काढलाय आपण. चला तर नमस्कार मित्रांनो, टाचा मारायला चालू आहे. इट काही आहे ना झाली, फोन केलाय. तर हे टाचा आणलाय बघा 130 रुपयाला. मस्तपैकी टाचा डे पडायला लागले बरं का. पहिल्यांदा आम्ही हातोड्यानेच पाडलं होतं, खरं तर ते प्रगतीने नाही केलेलं, मी आणि सिद्धूने केलंय. प्रगतीकडून एक थोडासा ढपला निघाला होता. इटची वाट बघतोय आणि पाऊस बी यायला लागला, मरणाचा आभाळ भरलंय. आता काय माहिती इट काय करते काय माहिती. जरी आली तर आपण इथंच उतरू, रोड आहे, रोडवरच उतरू आता काय करता मग.